In Digital Marathi, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
गेल्या काही महिन्यांपासून वडील कॅन्सरने पीडित, घरात सतत दवाखान्याचा वाढता खर्च, वडिलांव्यतिरिक्त घरात कमावणारा कोणीच नाही, नातेवाईकांची जेमतेम मदत, त्यातच वडिलांच्या निधनाने पूर्णतः खचून गेलेल्या बदलापूरच्या आर्या अजित सोनवणे हिने प्रतिकूल परिस्थितीवर मात देऊन दहावीच्या शालांत परीक्षेत 90% गुण पटकावून वडिलांना श्रद्धांजली अर्पित केली आहे. बदलापूर पूर्व येथील रितू वर्ल्ड या कॉम्प्लेक्समध्ये राहणारे अजित शिवराम सोनवणे मागच्या काही महिन्यांपासून कर्करोगाने पीडित होते. ठाण्याच्या ज्युपिटर रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. दरम्यान त्यांची मोठी मुलगी आर्या ही बदलापूरमधील Saint Anthony Higher Secondary English स्कूलमध्ये दहावीत शिकत होती. वडिलांना झालेल्या कर्करोगाच्या भयानक त्रासाने आर्याला मोठा धक्का बसला होता. घरातील आर्थिक स्थिती कमकुवत असताना आर्याने वडिलांना दिलेला शब्द लक्षात ठेवून तिने सर्व दुःख, विविध प्रकारच्या समस्या बाजूला सारून कमी वेळात फक्त अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केले. कमी वेळात 18 तास अभ्यास करून तिने 90% गुण मिळवून उत्तीर्ण झाली आहे. मुळात तिला डॉक्टर व्हायचे आहे, परंतु घरातील आर्थिक स्थिती बरी नसल्याने तिने डॉक्टर होण्याचा विचार सोडून दिला आहे. दरम्यान आर्या चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाल्याने परिसरात सर्वत्र तिचे कौतुक करण्यात येत आहे.
काय नाही, पहिले ते बोलतात ना, दुःख खूप मोठं होतं आणि ते चघळत नाही बसली दुःख. पुढे बघितलं की आपल्याला आयुष्यात काय करायचंय, कारण की जे गोष्ट नाही आहे त्याच्याबद्दल विचार करणंच चुकीचं आहे मुळात, कारण की जे आहे तेच आपलं भविष्य आहे. हे विचार करूनच मी पुढे पुढे गेली आणि खूप अभ्यास केला आणि आज इकडे आहे. मी जास्त 7-8 तास अभ्यास करायची, पण जेवढा पण करायची पूर्ण मन लावून करायची. जास्त वेळ पण नाही केला, पण जेवढं केलं पूर्ण मन लावून केलं. आणि बाबांना भेटायला पण जायची, त्यांची तब्येत खराब होती तेव्हा. ऍक्च्युली माझ्या आजोबांचं स्वप्न आहे की माझ्या बाबांनी डॉक्टर बनावं आणि ते त्यांच्याकडून शक्य नाही झालं आणि हे माझ्या मनात आहे की मला डॉक्टर बनायचंय.
तू मेडिकलला.
हो.
काय सांगाल, तुमच्या मुलीनं एवढ्या कठीण प्रसंगात सुद्धा घवघवीत यश मिळवलंय आणि म्हणून काय भावना आहे सगळ्या प्रसंगाबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली जेव्हा त्याची 10th चालू झाली त्यावेळेस माझे मिस्टर आजारी होते. जेव्हा आम्ही जूनमध्ये त्यांचं डिटेक्ट झाला कॅन्सर आहे म्हणून त्यांना, त्याच्यामुळं म्हणजे खूप माझं तर डोंगरच कोसळला होता. मुलीची 10th आणि ह्यांचा आजार, मला खरंच समजत नव्हतं मी काय करू म्हणून, काय मी कसं हँडल करणार.
मग मिस्टरांकडे लक्ष देणे ही माझी फर्स्ट प्रायोरिटी होती. त्यांना आपल्याला बरं करायचं. मुलांना मी सांगितलं की तुम्ही तुमचा अभ्यास स्वतः ह्याच्यावर करा, इंडिपेंडंट स्वतः सेल्फ स्टडीज करा. मला तर लक्ष द्यायला टाइम नाहीये. तिच्या पप्पांनी पण तिला तेच सांगितलं की तुम्ही तुमच्या हिमतीवरती करा, माझ्याकडे लक्ष देऊ नका. आणि माझं म्हणजे कमजोरपणा की मी आजारी आहे, डॅडी आजारी आहे, त्याच्यामुळं मला अभ्यास करता आला नाही किंवा काय, ह्या गोष्टी बिलकुल हे करू नका तुम्ही. माझ्याकडे लक्ष देऊ नका. तुमचं काय अभ्यास आहे तो तुम्ही सुरूच ठेवा. माझ्याकडे लक्ष देऊ नका, मी बरा आहे, माझ्याकडे लक्ष द्यायला मम्मी आहे तुमची. हे माझ्या मिस्टरांचे बोल होते. त्या मुलींनी पण तसं स्वतःवरतीच हे केलं. पण खरंच मोठ्यांपेक्षा मुलांनी ऍक्च्युली त्यांच्या मनाची भावना आपण कोणीही समजू शकत नाही. ह्यातनं स्ट्रगल होणं म्हणजे अभ्यास करणं, मेंटली त्या डिस्टर्ब होत्या. येऊन वडिलांना अशा स्थितीत बघून येऊन घरी अभ्यास करणं आणि प्लस एक्झाम देणं. आणि ह्या वेळेस तिच्या दोन दोन प्रिलियम्स होत्या, डिसेंबरमध्ये, जानेवारीमध्ये. म्हणजे तिने कसा अभ्यास केला ते तिचं तिलाच माहिती आहे. आम्ही तर बिलकुल दोन्ही मुलींकडे मी लक्ष बिलकुल दिलं नाहीये. त्यांनी त्यांच्या हिमतीवर तिने तिचं हे सगळं यश प्राप्त केलंय.
काल जेव्हा तुम्हाला समजलं आपल्या मुलीला 90% मिळालेले आहेत, काय वाटतं?
खूप आनंद झाला मला. मला एका ह्याच्यावरती आनंद पण झाला. म्हणजे मी काय करू, खुशी की मला दुःख, मला म्हणजे बिलीव्ह करता आलं नाही मी कशावरती मी खुश हो की नाराज हो. म्हणजे मन माझं उदास आहे. आज तिचे वडील असते तर हे दृश्य वेगळं असतं. त्यांनी काय नाही कुठे ठेवू, कुठे काय केलं असतं मुलीला, आज मोठी पार्टी दिली असती, सगळं हे केलं असतं. पण मला समजत नव्हतं मी मी खुश होऊ का मी दुखी होऊ काय, मला म्हणजे बिलकुल मी ब्लँक झालेली काल. पण मला खूप आनंद पण झाला आहे. माझ्या मिस्टरांचं स्वप्न ते पूर्ण करतीये. ते बोलले तिला डॉक्टर व्हायचं, डॉक्टर होऊ दे. ते बनले नाही डॉक्टर तर ती, म्हणजे मिस्टरांची इच्छा होती की तिने मी डॉक्टर व्हावं. मग ते बोलले त्यावेळेस आमची परिस्थिती अशी नव्हती, वडिलांकडे एवढा पैसा नव्हता. तर बोलले माझ्या मुलीला डॉक्टर बनायचं, तर मी तिला पूर्ण सपोर्ट करेल. जसं होईल तसं माझ्या परीने मी तिला डॉक्टर होण्याचे हे देते.
ठीक आहे.